ओम नमः शिवाय, हर हर महादेव. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यात विशेष महत्त्व असतं ते महादेव म्हणजे शंकराची पूजा करण्याला. सर्व भगिनी श्रावण महिन्यात दर सोमवारी शिवशंकरांची पूजा करत असतात. त्या दिवशी पूजा करताना आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि आपण शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरलं पाहिजे. त्यातील नंबर 1 आहे पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. नंबर 2, केशर. पाण्याप्रमाणे शंकरांना केशर हे अतिशय तितकीच प्रिय अशी वस्तू आहे. तर दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि तुमचे जर लग्न होत नसेल तर लग्नही लवकर होते. आता नंबर 3, साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर व्हायची. असं केल्यास धनलाभ होतो. आणि नंबर 4 आहे ते म्हणजे दूध. शिवलिंगावर दूध व्हायचे आहे, त्यामुळे तुमचे आरोग्य हे कायम नीट राहते आणि कोणताच आजार होत नाही. त्यामुळे दूध सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर 5 नंबरची वस्तू आहे ती म्हणजे दही. पाणी आणि केशरप्रमाणे शंकरांना दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनातील सर्व त्रास निघून जातात. त्यामुळे तुम्ही अवश्य श्रावण महिन्यात दही व्हायला विसरू नका. नंबर 6, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास <clears throat> जे तुमचं व्यक्तिमत्व आहे ते सकारात्मक घडतं आणि तुमचे बदल ते दिसून येतात, ते जे सकारात्मक असतात. नंतर नंबर 7 आहे ते म्हणजे मध. मध हा गोड असतो, त्यामुळे शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. त्यामुळे तुम्ही अवश्य मध व्हायला विसरू नका. नंबर 8, गाईचे तूप. गाईच्या <clears throat> तुपामध्ये गाईच्या दुधापासूनच तयार केलेले असते, त्यामुळे शंकरावर तूप व्हावे आणि जर तूप वाहिल्यास तर तुमच्या जीवनात प्रगती उत्तरोत्तर होत राहते. तर अशा प्रकारच्या या वस्तू होत्या. तुम्ही अवश्य भगवान शंकरांना व्हायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तर 9 नंबरला आहे भांग आणि 10 नंबरला शेवटची गोष्ट आहे ते म्हणजे बेलपत्र. तर अशा प्रकारे या 10 वस्तूंपैकी तुम्हाला ज्या शक्य होतील त्या तुम्ही अवश्य महादेव म्हणजे शिवलिंगावर अर्पण करा. धन्यवाद.